आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला कळसुलकर इंग्लिश स्कूल आणि आय बी सय्यद कनिष्ठ महाविद्यालय सावंतवाडीच्या विद्यार्थ्यांसोबत कला शिक्षक केदार टेमकर यांनी विठुरायाची पाण्यावर रांगोळी साकारली. अवघ्या दीड तासात ही रांगोळी साकारण्यात आली. पाण्यावर रांगोळी टाकता येण्यासाठी वापरले जाणारे तंत्र याची विशिष्ट माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. याची डोळा याची देही रंगमय वातावरणात विद्यार्थ्यांनी पाण्यावरील रांगोळीचा आनंद लुटला. प्रशालेचे प्राध्यापक, सहकारी शिक्षक वर्ग आणि संस्थेनं हा उपक्रम राबवण्यासाठी सहकार्य केलं.
पांडुरंग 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 हरी, पांडुरंग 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 हरी, पांडुरंग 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 हरी, पांडुरंग पांडुरंग हरी, पांडुरंग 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 हरी, पांडुरंग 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 हरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल,
विठ्ठल विठ्ठल जय हरी
बोलो बोलो विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल,
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल,
ओ विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल,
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 ओ विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल,
विठ्ठल विठ्ठल जय हरी
बोलो विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल,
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 विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, बोलो बोलो विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल,
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल,
ओ विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल,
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 ओ विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, बोलो विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल,
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल,
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल,
विठ्ठल विठ्ठल जय हरी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.